नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pm poshan म्हणजेच प्रधानमंत्री पोषणशक्ती योजना म्हणजेच M D M मध्यान्ह भोजन योजना, या योजनेमध्ये विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक शाळेमध्ये प-, इयत्ता पहिली ते आठवी शासकीय तसेच अनुदानित खाजगी शाळांमध्ये भात शिजवला जातो आणि वेगवेगळ्या मेनूप्रमाणे हा भात शिजवला जात असतो. आणि या शिजवणारी जी यंत्रणा आहे त्यांच्यासाठी आजची खुशखबर आहे. दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस ते बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शासनाच्या विधिमंडळातील पावसाळी अधिवेशनामध्ये विविध ब-, बैठका घेण्यात आल्या होत्या. एकूण तेहतीस बैठका घेण्यात आल्या होत्या, ज्याच्या सॉरी तेहतीस निर्णय घेण्यात आले होते. त्या सर्व निर्णयामध्ये आपल्यासाठी जो आपल्या शालेय शिक्षण विभागासाठी जो आवश्यक निर्णय आहे आणि जो या स्वयंपाकी महिलांसाठी आनंदाची बातमी घेऊन येतो तो निर्णय आहे. सध्या या महिलांना अडीच हजार रुपये प्रति महिना मानधन मिळत असतं, ज्याच्यामध्ये जो राज्याचा हिस्सा आहे तो आता एक हजार रुपयाने वाढणार आहे. म्हणजेच आता तो हे मानधन जे आहे ते साडेतीन हजार रुपये होणार आहे. याच्यासाठी स्वयंपाकींचे जे मानधन आहे त्या स्वयंपाकीच्या मानधनामध्ये हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही ती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि ही आनंदाची बातमी स्वयंपाकी, अ, ज्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोट-, पोहोचवा. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.